बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश आणि नवी मुंबईतील उरण येथील यशश्री शिंदे या दोघांची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं संगमनेर शहरातल्या बसस्थानकावर ही कृत्य करणाऱ्या जिहादींचे पुतळे जाळून निषेध करत या प्रकरणी दोषी असणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. नवी मुंबईतील उरण भागातील यशश्री शिंदे अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तसेच मुंबईच्या धारावीत राहणारे बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश यांचाही भर रस्त्यामध्ये अमानुषपणे खून करण्यात आला. या घटनांचा निषेध करण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यासह हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं संगमनेरच्या बसस्थानकावर बुधवारी सायंकाळी पाच वाजता ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. या घटना थांबल्या नाही तर हिंदू देखील पेटून उठतील. अशा घटनांमुळे हिंदू समाजात असंतोषाचं वातावरण झालं असून अशा घटना अराजकता माजवण्यासाठीचा प्रयत्न असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. समाजात कोणी दहशत पसरवित असेल तर नक्कीच हे राष्ट्रासाठी घातक आहे. त्यामुळे असे दुष्ट कृत्य करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी यावेळी पतितपावन संघटनेचे प्रांताध्यक्ष सोपानराव देशमुख यांनी केली. भाजपचे विधानसभा प्रमुख अमोल खताळ, बजरंग दलाचे तालुका संयोजक कुलदीप ठाकूर, शहर संघटक ओमकार भालेराव, प्रशांत बेल्हेकर, सचिन कानकाटे, भगवान गीते, निलेश थोरात, प्रसाद थोरात, श्रीकांत मोरे, महेश मांडेकर, गोपाल राठी, अक्षय थोरात, दिनेश फटांगरे आदी यावेळी उपस्थित होते.
त्याच्यानंतर अरविंदजी यांना श्रद्धांजली वाहिली, पण इथं मला वाटत नाही त्यांना श्रद्धांजली व्हायची गरज आहे. इथं आपण सगळे एकत्रित जमलोय, आपण इथं सकल हिंदू समाजाला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथं जमलोय. आपण त्यांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे जे झोपलेले, ज्यांना उठवायचा एवढा प्रयत्न केलाय, तो प्रत्येक माध्यमातून प्रयत्न झालेले, तो बजरंग दलचा असो, तो सकल हिंदू समाज म्हणून प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर कोणी पक्षाच्या माध्यमातून केलाय, कोणी संघटनेच्या माध्यमातून केलाय, कोणी गणपती मंडळाच्या माध्यमातून केलंय. जेवढे प्रयत्न आजपर्यंत हिंदूला जागवण्यासाठी केले गेलेले त्या सगळ्या गोष्टी विफल झालेले, हे आज आपण इथं गृहीत धरलं पाहिजे. आपल्याला आपली स्वतःची लाज वाटली पाहिजे. इथं बसलेला प्रत्येक माणूस स्वतःचा व्हॉट्सअप चालवतो, बरोबर? प्रत्येकाकडे व्हॉट्सअप आहे का? प्रत्येकाला या ताईंचे फोटो आलेले असतील. काय अवस्था आहे चेहऱ्याची? चेहऱ्याची अवस्था काय, छातीची अवस्था काय, हाताची अवस्था काय आपण बघितली. ते फोटो बघितल्यानंतर जो माणूस संध्याकाळी झोपला असेल त्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे की आपण काय करतोय. हा भाऊ बजरंग दलचा कार्यकर्ता काय केलं? फक्त अवैध धंदे, अवैध धंद्याविषयी त्यांनी पोलिसांना फक्त कल्पना दिली की अशा अशा ठिकाणी अशा अशा धंदे चालतात, ते बंद करा, याच्याने समाजाला नुकसान होतंय. फक्त हिंदू समाजाचं नाही, एक समाजाचं नुकसान होतंय, पूर्ण भारतीयांचं नुकसान होतंय. त्यासाठी तो माणूस इथं उभा होता. त्यांनी पोलिसांना कंप्लेंट केली. काय झालं? हात तोडला गेला, हातावर वार आहे, मानेवर वार आहे, सतरा वार आहे मानेवर, सतरा.
एक साधा कांदा कापताना सुरा लागला का तीन दिवस बँडेज लावून फिरतो आपण. किती? तीन दिवस बँडेज लावून फिरतो. सतरा वार या ह्या बजरंगदलच्या कार्यकर्त्याच्या मानावर सतरा वार आहे. काय केलं आपण? आज आपण सगळे एकत्र आलो आणि जमलो. काय म्हणे? भाऊला श्रद्धांजली, ताईला श्रद्धांजली. अरे कशाला श्रद्धांजली? आपलं कर्तव्य आपल्या घरी लव जिहाद हा प्रकार तिथं चर्चा झालीच पाहिजे. आपल्या घरातल्या मुलींशी, कॉलेज जाणाऱ्या मुलींना ते कल्पना आपण दिलीच पाहिजे का हे काय प्रकार असतात, त्याचे काय परिणाम होतात. आपण पहिलं बघितलं तर श्रद्धा वायकरचं केस, ते नालासोपाऱ्याचं मुंबईचं सूटकेस मध्ये सापडली. अरे आपले आई वडील अठरा वीस वर्ष आपल्याला जीवाचं रान करून मोठा करताना आपण काय पिशवीमध्ये भरून येतो परत पिशवीमध्ये. त्या आईबापांची अवस्था काय असेल, या लोकांच्या आईबापांची अवस्था काय असेल आपण विचार करू शकत नाही. त्यांना किती त्रास झालेला असेल.
तऱ्हेची मनोवृत्ती या ठिकाणी आहे, ही मनोवृत्ती आम्ही खलास केली पाहिजे. आणि याच्याकरता ते तर जाऊ द्या हो, आमच्याच माणसाची कानपुडं जोडली पाहिजेत पहिल्यांदा. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे जे आमच्यातले जे अनेक सूर्याची पिसाळ आहेत, हे अनेक सूर्याची पिसाळ त्यांना बळ देतात, त्यांना ताकद देतात. म्हणून आपण ठरलं पाहिजे, आम्हाला कडवं हिंदू व्हायचं की भडवे हिंदू व्हायचं हे ठरवलं पाहिजे. भडवे हिंदू मोठ्या प्रमाणात आहे, हिंदुत्वाचं नाव घेतात आणि प्रत्येक वेळेला हिंदुत्वाच्या विरोधामध्ये असणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्या हिंदुत्वाच्या विरोधातल्या गोष्टी करतात. आम्ही आमचे ज्या जाती आहेत त्या जाती विसरून गेले पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकर, अरे या देशाचे तुकडे होण्यापूर्वी सावरकरांना किंकाळी मारली होती. अरे सावध राहा, या देशाचे तुकडे होणार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही ऐकलं नाही. बाबासाहेब आंबेडकर हा एकमेव मनुष्य होता.
पॉज मारायचं थोडं थोडं मध्ये मध्ये.
त्यांचं पुस्तक वाचा, थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा Pakistan or partition of India, हे पुस्तक खरं म्हणजे आपल्या अभ्यासक्रमात असलं पाहिजे.
कॅमेऱ्यात घेऊ का काही? कॅमेऱ्यात घेऊ काही?
बाबासाहेब तो याच्यावर माझा विश्वास नाही, या देशाचे तुकडे होणार, तिकडचे हिंदू इकडे आणा आणि इकडचे मुसलमान तिकडे पाठवा, हे बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते. हे कोणी संघाचा माणूस म्हणत नव्हता, बजरंग दलाचा माणूस म्हणत नव्हता. आणि बाबासाहेबांचं आणखी एक वाक्य आहे, जोपर्यंत शेवटचा मुसलमान या देशामध्ये आहे तोपर्यंत या देशाची फाळणी झाली असं मी समजणार नाही. आमच्याकडून दडून ठेवले हे सगळं. अरे जेव्हा हिंदुस्थान पाकिस्तान तुकडे झाले, वीस लाख माणसं कापली गेलीत, वीस लाख पंचवीस तीस हजार महिलांच्या वरती अत्याचार झालेत. या महिला जेव्हा दिल्लीमध्ये आल्या आणि त्यांची मेडिकल करायची, त्या महिला म्हणल्या आमची मेडिकल काय करताय, आतापर्यंत आमची जेवढी विटंबना झाली त्याच्यापेक्षा आणखी विटंबना तुम्ही करणार आहात का?
हे पाप कोणाचं आहे? आम्ही फक्त म्हणतो साबरमती के संत तूने दिया किया कमाल, दी हमें आजादी बिना तख्त और ढाल. हे चुकीचं आहे. माणसं मारली गेली, वीस लाख माणसं कापली गेली त्यावेळेला. एका बाजूला आम्ही तिरंगी झेंडा फडकवीत होतो आणि दुसऱ्या बाजूला आमची सगळी माणसं रक्तबंबाळ होत होती.
वेळ आली याचं दुःख वाटतंय. दरवेळेस घटना घडती, आपण कुठंतरी चौकात गोळा होतो, त्या गोष्टीचा निषेध करतो, त्यानंतर पुढे काही होत नाही. आज जी आपली भगिनी जिच्यावरती अमानुषपणे अत्याचार करून तिला मारलं गेलं, अशा या जीव जिहादी प्रवृत्ती आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या जिहादींचा उद्रेक चालू आहे. याबाबत सुद्धा आपल्या हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत, बजरंग दल आहेत, यांच्या माध्यमातून नेहमी संगमनेरमध्ये काम चाललंय. पण कुलदीप शेठ, एक विनंती राहील का आपल्याला गावागावामध्ये थोडं ज्यादा लक्ष द्यावं लागेल. संगमनेर सारख्या ठिकाणी आज बांगलादेशातून लोक येऊन राहत आहे. पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे का संगमनेरमध्ये जे बांगलादेशी आलेत त्यांचा बंदोबस्त तुम्हाला करता येत असेल तर तुम्ही करा, नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने करावं लागेल. यापुढे कुठल्याही पद्धतीने यांची दादागिरी दहशत खपवून घेतल्या जाणार नाही. त्या लोकांना जर त्यांच्या धर्माचा अभिमान आहे तर हिंदू म्हणून आम्हाला सुद्धा आमच्या धर्माचा अभिमान आहे. यापुढे कुठल्याही परिस्थितीत बाहेर अत्याचार झाल्यावर संगमनेर सारख्या ठिकाणी असे निषेध सभा घेऊन किंवा या करून उपयोग नाही. आम्ही तुमच्या आदेशाची वाट पाहू. आम्ही हिंदू म्हणून नेहमी तुमच्या बरोबर राहू. त्या जी आपली भगिनी होती तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो. जय सियाराम.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.